आज आपण गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू पाहणार आहोत. आता हे शेंगदाण्याचे लाडू अगदी मऊ झालेले आहे, बघू शकता किती मऊ झालेले आहे, खायला पण भन्नाट झालेलं आहे. हिवाळ्याच्या दिवसात हे आवर्जून शेंगदाण्याचे लाडू केले तर आपल्याला हिमोग्लोबिनचं शरीरातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण हे वाढवायला मदत होते, म्हणून हिवाळ्यात ही रेसिपी नक्की ट्राय करा. कढई घ्यायची, त्यामध्ये अर्धा किलो प्रमाणात शेंगदाणे टाकून घ्यायचे, खरपूस असे भाजून घ्यायचे. भाजताना एक काळजी घ्यायची, गॅसचा फ्लेम हा लो टू मिडियम असायचा आणि सतत ढवळत असे राहायचं आहे. ही काळजी शेंगदाणे भाजताना घ्यायची आहे. शेंगदाणे खरपूस असे भाजायचे आहे. छान खरपूस भाजल्यानंतर हे गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे. शेंगदाणे हे एका परातीमध्ये थंड व्हायसाठी ठेवायचे आहे आणि काही सालाच्यामध्ये साल शेंगदाण्याचे काढून घ्यायचे आहे. काही साला मी काढलेला आहे, काही साला मी तसेच ठेवलेला आहे. आणि एक मिक्सरचा पॉट घ्यायचा आहे, त्यामध्ये शेंगदाणे जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. दोन दोन बॅचेसमध्ये हे वाटून घ्यायचं, जाडसर असे वाटायचं आहे. मी दोन्ही बॅचेसमध्ये असे वाटून घेतलेले आहे. सर्व शेंगदाणे हे वाटून घ्यायचे आहे, अशाच पद्धतीने हे वाटायचे आहे, जाडसर असे वाटायचे आहे. गॅसवर कढई ठेवायची आहे, कढईला थोडंसं तपू द्यायचं आहे. तापल्यानंतर आपल्या इथे दोन चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे. इथे गॅसचा फ्लेम हा लोच असायला हवा आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर इथे अर्धा किलो गूळ घेतला आहे. गूळ छान किसून घेतलेला आहे, मी चाकूने कापून घेतलेला आहे. मी छान बारीक असे गूळ असा करून घेतलेला आहे. मी समप्रमाणात गूळ आणि शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्ही इथे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे छान गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम इथे लोच ठेवायचा आहे. छान गूळ वितळेपर्यंत गॅसची फ्लेम हे लोच ठेवायची आहे आणि छान गूळ आपला वितळून घ्यायचा आहे. छान असं गुळाचा पाक आपला तयार झाला पाहिजे. छान गूळ मेल्ट झालेला आहे आणि छान एक मिनटं गुळाला अशी उकळी यावं द्यायची आहे. गूळ छान शिजला जातो, त्यामुळे पाक अगदी परफेक्ट बनल्यामुळे शेंगदाणे वळताना आपल्याला कुठलाही त्रास होत नाही किंवा कडक आपले हे लाडू बनत नाही. त्यामध्ये एक चमच मी वेलची पूड टाकले आहे, ते छान मिक्स करून घेतलं आहे. आता शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे, अगदी मिक्स करून घ्यायचा हलक्या हाताने. इथे गॅसचा फ्लेम हे बंद करून घ्यायचा आहे आणि नंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद का करायचा आहे की आपण जे मिक्स करताना हे जळू नये किंवा गुळाला लागू नये म्हणून इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि सहज हे मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि गूळ एकत्र सर्व मिश्रण आपल्याला इथे एकजीव करायचं आहे. छान मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता एका परातीमध्ये हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. मिश्रण परातीमध्ये काढल्यानंतर त्याला थोडंसं मोकळं करायचं आहे, त्यामुळे ते थंड होण्यास लवकर मदत होतं. अशा पद्धतीने हे मी मोकळं करून घेत आहे आणि आपलं हे मिश्रण अगदी गार न होता कोमट असं हे मिश्रण असलं पाहिजे. मिश्रण असं कोमट असं थंड झालं पाहिजे, म्हणजे जास्त थंड न होता कोमट, आपल्याला हाताला चटकी पण बसला बसता कामा नये इतपत हे थंड असलं पाहिजे. आता हे सर्व मी पसरून घेत आहे. थंड व्हायसाठी त्याला मदत होते. थंड झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटानंतर थंड झाल्यानंतर हातात एक डो घ्यायचा किंवा एक गोळा घ्यायचा आहे आणि छान लाडू वळून घ्यायचे आहे. हाताला कुठेच चटका बसत नाही. अशा पद्धतीने हे लाडू जर मिश्रण थंड करायचं तर हाताला चटके अजिबात बसत नाही. अगदी सोप सोप्या पद्धतीने आणि अलगद हे लाडू बनवून तयार होतात. बघू शकता मी एक डो घेतला आहे छान आणि हलक्या हाताने ह्याला लाडू वळून घेत आहे. छान गोल गरगरीत असे लाडू वळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहे. छान असे लाडू वळले जातात. आवर्जून ही रेसिपी ट्राय करा आणि हो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन पौष्टिक आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.